नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी अंडा चाऊमीन कसे करायचे आहे ते पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने करता येईल ते पाहणार आहोत. तुम्ही एकदा जर असे noodles केले तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने कराल. सर्वात मोठा येणारा प्रॉब्लेम म्हणजे noodles करताना ते एकदम मोकळे आणि सुटसुटीत कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण एका मोठ्या भांड्यात भरपूर पाणी उकळून घ्यायचे आहे आणि पाण्याला एकदम छान उकळी आल्यावर आपल्याला noodles त्यात घालायचे आहेत. इथे मी लोकल noodles घेतलेले आहेत, कुठल्याही ब्रँडचे noodles घेतलेले नाहीत. चायनीजवाले सुद्धा असेच लोकल noodles वापरतात जे एकदम जाड नसतात. इथे noodles आपल्याला ऐंशी टक्के कुक करायचे आहेत. noodles साठी पाणी उकळताना मी त्यात पुरतं मीठ आणि तेल घातलेलं होतं. तेलामुळे noodles अगदी सुटसुटीत होतात. तर आपले noodles तयार झालेले आहेत, ते मी एका चाळणीत गाळलेले आहेत. अशा प्रकारे ते चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आणि लगेचच ते थंड पाणी त्याच्यावरून घालायचं, ज्याच्यामुळे noodles एकदम सुटसुटीत बनतात, म्हणजे ओव्हरकुक होत नाहीत ते. आणि अशा प्रकारे हलक्या हाताने खालीवर करायचे आहेत. त्यानंतर त्यात तेल घालून आता मोकळे सुटसुटीत करायचे आहेत. आता आपले noodles तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हे असेच noodles तुम्ही सकाळी बनवून ठेवू शकता. सम-, समजा जास्त पाहुणे वगैरे तुमच्याकडे संध्याकाळी येणार असेल, गोंधळ असेल, तर त्या टायमाला अशाच प्रकारचे noodles तुम्ही सकाळी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि संध्याकाळी त्याला तडका लावू शकता. आता आपण noodles साठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. कोबी मी असा बारीक उभट कापून घेतलेला आहे, चिरून घेतला आहे. गाजर पण उभट असा चिरून घेतलेला आहे. शिमला मिरची घेतली आहे एक अशीच उभट चिरून. त्याचप्रमाणे पातीचा कांदा पण चिरलेला आहे. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. काळी मिरी घेतली आहे. सोया सॉस घेतला आहे. रेड चिली सॉस घेतलेला आहे. विनेगर घेतलं आहे. दोन अंडी घेतलेली आहे, ते ऑप्शनल आहे. तुम्हाला जर व्हेज बनवायचं असेल तर तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. इथे मी आलं, लसूण आणि मिरची बारीक कापून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. इथे आपले हे ऐंशी टक्के बॉईल केलेले noodles आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया noodles च्या फोडणीसाठी. तर मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, ते छान कडकडून तापून द्यायचं आहे. आणि आता अंड्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, ते छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ह्या तापलेल्या तेलात अंड टाकायचं आहे आणि असं मोठे मोठे तुकडे होतील अंड्यांचे अशा पद्धतीनेच हळूवार त्याला असं ढवळून घ्यायचं आहे. तर आपलं अंड तयार झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवूया.
आता त्या अंड्याच्या राहिलेल्या तेलातच थोडं अजून तेल ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी त्यात आपला पातीचा कांद्यातला वरचा जो पांढरा कांदा असतो ना तो घातलेला आहे. तो थोडासा मस्त फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर आपण वाटलेली आलं, लसूण, मिरची हे घालायचं आहे. छान ते तेलात परतून घ्यायचं. ते आपल्या तिखटीप्रमाणे जेवढं आपल्याला तिखट हवं आहे तेवढं घालायचं. त्यानंतर मी त्यात गाजर घातलेला आहे, शिमला मिरची घातली आहे वरून थोडी. भाज्या आपल्या आवडीनुसार घालायच्या आहेत, ज्यांना जास्त आवडत असेल त्यांनी जास्त घातल्या तरी चालतील. ह्या मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या. आपला जो गॅसचा फ्लेम आहे तो हायच ठेवायचा आहे. त्यात आता मी वरून मीठ घातलेलं आहे भाज्यांपुरतं. मस्त ढवळून घ्यायचं. जेव्हा आपण गॅसचा फ्लेम हाय ठेवतो त्याच्यामुळे आपले noodles स्मोकी बनतात छान प्रकारे. तर वरून थोडा मी कोबी घातलेला आहे पुन्हा. आता वरून noodles घालतीये. असे सुटसुटीत छान noodles करून घालायचे आहेत आणि आपला फ्लेम हायच ठेवायचा आहे आणि असं वरून खाली noodles परतून घ्यायचे आहेत भाज्यांसोबतच. आता मी त्यात विनेगर घालतीये एक चमचा, एक चमचा रेड चिली सॉस घालतीये, एक चमचा डार्क सोया सॉस घालतीये, चवीपुरतं मीठ घालतीये. सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवूही शकता. आता मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे noodles तुटणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे हलवून घ्यायचे वरून खाली, जेणेकरून सॉसेस सगळ्या प्रकारे लागले जातील सगळीकडे. आता मी त्यात वरून काळी मिरी पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे तिखटपणा खूप छान येतो. अशा प्रकारे noodles सगळे ढ ढवळून घ्यायचे आहेत. कोबी घातलाय वरून, वरून कोबी घातल्यावर छान क्रंचीनेस येतो आपल्या noodles ला. आणि पातीचा कांदा घातलेला आहे. मस्तपैकी noodles असे ढवळून घ्यायचे. आपली फ्लेम हायच ठेवायची. मस्त स्मोकी फ्लेवर आलेला आहे आपल्या noodles ला.
आणि सर्वात शेवटी वरून आपल्याला आपण जो फ्राय केलेले अंडा आहे तो घालायचा आहे. ज्यांना व्हेज करायचं असेल त्यांनी अंडं नाही घातलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे सर्व अंडं वगैरे मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी वरून पुन्हा आपल्याला थोडीशी कोबी, का पातीचा कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्तपैकी आपले चायनीजच्या स्टॉलवर जसे मिळतात त्याच प्रकारे noodles रेडी झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा आपल्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हां, तुम्ही पण नक्की करून पहा. चायनीज खायला आता बाहेर कशाला जायचं, घरच्या घरीच सोप्या पद्धतीने करून खायचं.